राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात माजी मंत्री मधुकरराव पिचड व त्यांचे सुपुत्र माजी आमदार वैभव पिचड हे प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा माध्यमांमध्ये सुरू असताना शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते यावर सावध प्रतिक्रिया देत असून त्यांच्याशी बातचीत केली आहे आज दिनांकचे संपादक श्रीनिवास रेणुकदास यांनी.
एकोणीस तारखेला शरद पवारांची अकोल्यामध्ये सभा होते. गेल्या पाच वर्षापूर्वी जे अकोले तालुक्यामध्ये वातावरण निर्माण झालं होतं आणि त्यावेळेस सुद्धा तुमची जी आता टीम या ठिकाणी दिसते तेच कार्यकर्ते त्यावेळेस होते, आजही ते कार्यकर्ते या ठिकाणी दिसत आहेत. परंतु याच्यामध्ये एक ट्विस्ट तयार झालेला आहे की गेल्या काही दोन दिवसापासून सोशल मीडियावर किंवा माध्यमांमध्ये अशी एक चर्चा सुरू आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये माजी मंत्री मधुकरराव पिचड आणि वैभवराव पिचड हे या पक्षात प्रवेश करतायत, अशी एक चर्चा सुरू झाली आहे. काय सांगाल तुम्ही?
या संदर्भामध्ये सोशल मीडियामध्ये बातम्या येऊ राहिलेल्या आहेत, परंतु हा वरिष्ठ लेवलचा विषय आहे. पिचड साहेब असतील, वैभवभाऊ असतील का पवार साहेब असतील, यावरती बोलण्याची आमची पात्रता नाही आहे. आम्ही तालुका पातळीवरती काम करणारे कार्यकर्ते आहे. तर सर्वस्वी आमचे जे काय असेल तो अधिकार आमच्या शरदचंद्रजी पवार साहेबांना आहे, त्यावरती माझी काही प्रतिक्रिया देण्याची इच्छा आहे.
पण जर समजा पिचड साहेब या पक्षात जर प्रवेश करणार असेल त्यांना तुम्ही विरोध कराल का त्यांचं स्वागत कराल?
भविष्यामध्ये कुठलाही महाराष्ट्र राज्यात येणारा नेता असेल तर सर्व अधिकार आमचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना आहे. त्याच्यावरती माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया देणं योग्य नाही.
एकोणीस तारखेला शरद पवारांची अकोल्यामध्ये सभा होते आणि या पार्श्वभूमीवर काल आणि परवा दोन दिवसामध्ये सोशल मीडियावर, इलेक्ट्रॉनिक मीडियावर किंवा अन्य माध्यमांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शरद पवार गटामध्ये या तालुक्याचे नेते माजी मंत्री मधुकरराव पिचड आणि वैभवराव पिचड हे या पक्षामध्ये प्रवेश करतायत अशा चर्चा सुरू आहेत. काय सांगाल तुम्ही?
यावर अ, वरच्या पातळीवरून काही अधिकृत तसं काही आलेलं नाहीये, त्यामुळे त्या विषयाचा आता जरी सध्या तरी लोड घेण्याचं काही कारण नाहीये.
पण जर
एकोणावीस तारखेला जे पवार साहेब येणार आहेत त्यांना आपल्याला अत्यंत आनंदात त्यांचं इथं आपल्याला स्वागत करायचं आहे. आमच्या डोक्यात एवढंच आहे, ह्या चर्चा होतच राहणार आहे, राजकारण आहे, त्यामुळे त्याचा फारसा आम्ही काही विचार करत नाही.
पण जर समजा ते ते जर ह्या पक्षात येणार असेल तर तुम्ही त्यांचं स्वागत कराल का विरोध कराल?
योग्य वेळी आम्ही निर्णय घेऊ काय करायचं ते, आता आता ते सांगू शकत नाही.